नमस्कार सर्वांना. तर तुम्ही पण त्यातलेच आहात का की रोज काय बनवायचं? चला तर मग खास तुमच्यासाठी इथे घ्यायचं आहे बाजरीचं पीठ दोन कप, हा दुसरा कप, अर्धा कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन्ही पीठं चाळून घ्यायची. त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, दरदरीत कुटून घेतलेलं हिरवी मिरची आणि आलं आणि लसूण एक दीड चमचा, चमचाभर सफेद तीळ घालून घ्यायचे. त्यामध्ये पाव चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा घालताना हातावरती रगडायचा आणि नंतर घालायचे. एक मोठी वाटी बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घ्यायची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची, अर्धा कप दही घालून घ्यायचं. पीठ मळून घ्यायचं आहे. शक्यतो पाण्याचा वापर कमी करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ मळून झाले, त्याला चमचाभर तूप लावून घ्यायचं आणि पुन्हा एकदा पीठ मळायचं. आता याचे गोळे करून घ्यायचे आपल्याला हवे त्या आकाराचे, लहान मोठे. पिठाचा गोळा घ्यायचा आहे, सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आणि लाटून घ्यायचे. लाटत असताना ह्याला हवा तसा आकार येत नाही, वाकडं तिकडं होतं का तर बाजरीचं पीठ आहे, तर त्याला छान असा आकार देण्यासाठी एखादं भांडं घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. म्हणजे कसं सर्व एकसारखंच दिसतात आणि जास्त पातळ लाटायचं नाही. आता हे तव्यावरती घालून घेऊयात. तवा गरम झालेला आहे, थोडंसं तूप लावून घ्यायचं, तव्यावरती घालून घेऊयात आणि गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची. एक बाजू शेकली गेलेली आहे, पलटून घेऊयात. तर इथे दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून झालेलं आहे, काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकताय बाजरीचा ढेबरा आहे तो तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनला किंवा प्रवासात आठ दिवस टिकतं अगदी तूप लावल्यामुळे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.